नमस्कार, आपण पाहत आहात Jamkhed Times. पाहुयात या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अखेर नको तेच झाले. सीना नदीच्या महापुराचा चोंडी गावाला वेढा घातला आहे. गावातील अनेक भाग पाण्याखाली, नागरिकांचे स्थलांतर सुरू. महापुराने हाहाकार, नागरिक भयभीत. रविवारी सकाळी चोंडीचा पूल पाण्याखाली गेला असून या पुलावरून सीना नदी प्रचंड वेगाने वाहत आहे. दुपारी एक वाजेपासून चोंडी गावातील हेलिपॅड परिसर, तलाठी कार्यालय, विश्रामगृह, शाळेची मागील बाजू, शिल्पसृष्टीतील गार्डन आणि सभागृह परिसर या सगळ्या भागांना पाण्याचा वेढा बसला. दोनच्या सुमारास विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या बंगल्याजवळ सुद्धा पाणी पोहोचल्याची माहिती आहे. चोंडी हळगाव रस्त्यावरील ओढ्याला सुद्धा महापुराचा फुगवटा आला आहे. या पुलावर गुडघे इतकं पाणी आलं. महापुराचं पाणी ओढ्यात तुंबलं आणि थेट झोपडपट्टीत घुसलं. नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. घरात पाणी घुसू लागल्याने भीतीचं वातावरण आहे. वयोवृद्ध महिला रडत असल्याचे दृश्य पाहायला मिळाले. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात तुफान अतिवृष्टीमुळे गेल्या पंधरा दिवसातील हा तिसरा महापूर आहे. या पुरामुळे नदीकाठच्या गावांमध्ये प्रचंड नुकसान झालं आहे. शेती अक्षरशः खरडून गेलीय. नदीवरील बंधारे उद्ध्वस्त झालेत. सीना नदीच्या प्रकोपामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे. चोंडीत सीना नदीच्या महापुराने हाहाकार उडवून दिला आहे. नागरिकांनी सुरक्षित आणि सतर्क राहावं असं प्रशासनाने आवाहन केलं आहे. अशाच नवनवीन व ताज्या बातम्यांसाठी फॉलो करा Jamkhed Times.